चला तर मग आज बनवूया मस्तपैकी असा कैरीचा आंबट गोड आणि तिखट पदार्थ, जो की जेवणासोबत खूपच भारी लागतो आपल्याला. टेस्टी तर खूपच, नुसतं तुम्ही त्याला पोळीसोबतही खाऊ शकता. तर त्यासाठी मी इथे दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि मीडियम साईजचे त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. अर्धा ग्लास पाण्यामध्ये आपल्याला इथे कैऱ्या शिजवून घ्यायच्या आहेत. शिजवून म्हणजे खूप जास्त आपल्याला इथे शिजवायचं नाही, फक्त एक पाच मिनिटे आपल्याला पाण्यात ते वाफवून घ्यायचे आहेत आणि नंतर पाण्यातून काढून घ्यायचे आहे आणि ते पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे किंवा तुम्ही डाळीमध्ये सुद्धा ते वापरू शकता. त्यानंतर इथे मी त्याच पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की त्यानंतर कट केलेल्या शिजवून घेतलेल्या कैऱ्या आपल्याला इथे टाकून घ्यायच्या आहे. त्यानंतर लाल तिखट आणि हळद टाकून घेणार आहोत. लाल तिखट आपण थोडंसं जास्तीच टाकूया, कारण की कैरी कैरीला फार जास्त आंबटपणा असतो आणि तिखट आंबट गोड हे त्यामध्ये मॅनेज होऊन जातं बरोबर. त्यामुळे थोडंसं जास्तीचंच ठेवायचं आहे. त्याची चव जी आहे ती अप्रतिम लागते त्यामुळे. तर इथे मी अर्धी वाटी गूळ पण टाकून घेतलेला आहे. काळं मीठ टाकायचं आहे, साधं मीठ टाकायचं आहे आणि गरम मसाला पावडरसुद्धा इथे टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हे सर्व मिश्रण जे आहे ते आपल्याला पाच मिनिटे शिजवून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी असं आंबट गोड तिखट लोणचाचा, कोणी याला छुंदा पण म्हणतात. तर हे बघा अशा पद्धतीने मस्तपैकी असं चटपटीत तयार आहे. चला तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब.